नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय P S M video blog. ज्या ए टी एमला तुम्ही पैसे काढायचे साधन समजता तेच ATM Card तुमच्या मरणानंतर तुमच्या परिवाराचा सहारा बनू शकते. परंतु दुर्दैव आहे की करोडो लोकांना हे माहितीही नाही, कारण बँक आणि सिस्टम यांनी कधीही याबाबत माहिती सर्वसामान्य ए टी एम धारकांना होऊन दिली नाही. तरी आजचा हा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या मित्रपरिवार, नातेवाईक यांना शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल आणि कोणाला तरी याची मदत होईल. कागजों का ऐसा जाल बिछा रखा है, कागजों का ऐसा जाल बिछा रखा है, हर एक शर्त में फायदा छिपा रखा है, हर एक शर्त में फायदा छिपा रखा है. हम समझते हैं सब कुछ सही है यहाँ, हम समझते हैं सब कुछ सही है यहाँ, पर अपने हक का रास्ता खुद ही दबा रखा है. नक्कीच विषय समजला असेल तर तुमच्याकडे पैसे काढण्यासाठी बँकेने दिलेले कार्ड म्हणजेच तुमच्या जीवन विम्याची चावी आहे आणि कित्येकांना हे माहितीही नाही. तर मित्रांनो, होय, हे खरं आहे. क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्ड धारकांना अनेकदा विमा संरक्षण मिळते. हे विमा संरक्षण वेगवेगळ्या प्रकारचे असते, जसे की अपघात विमा, खरेदी संरक्षण विमा किंवा प्रवास विमा. या विम्याचे फायदे आणि नियम हे प्रत्येक बँक आणि कार्डाच्या प्रकारानुसार बदलतात, कारण प्रत्येक बँकेचे याबाबत वेगवेगळे नियम असू शकतात, ज्या त्या बँकेच्या टर्म्स अँड कंडिशनमध्ये येतात. तर मित्रांनो, याबाबत कित्येकांना हे सत्य आहे की नाही असेही वाटेल, पण जेव्हा हे व्हायरल झालं तेव्हा झी चोवीस तासच्या व्हायरल पोलखोल याची यांनी सत्यताही पडताळली आहे. आपल्याला तो व्हिडिओही पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक मी दिली आहे, ती तुम्ही पाहू शकता. बँका त्यांच्या डेबिट कार्ड धारकांना, विशेषतः RuPay कार्ड धारकांना अपघात विमा आणि अकाली मृत्यू विमा प्रदान करतात. या विम्याचा लाभ घेण्यासाठी काही अटीही आहेत. त्या म्हणजे अपघाताच्या तारखेपूर्वी ठराविक दिवसामध्ये, उदाहरणार्थ पंचेचाळीस किंवा नव्वद दिवस, कार्ड किमान एकदा A T M पॉ A T M P O S किंवा ई कॉमर्स व्यवहारासाठी वापरले असणे आवश्यक आहे. आता ही विम्याची रक्कम तुमच्या कार्डच्या श्रेणीनुसार म्हणजेच क्लासिक, प्लॅटिनम, गोल्ड अशा प्रकारच्या विम्याची रक्कम एक लाख ते दहा लाखाच्या ह्या रकमेपर्यंत असू शकते. आता हा विमा कार्डवर कसा असू शकतो याची सर्वसाधारण माहितीही आपण पाहूया. तर सर्वप्रथम म्हणजे अपघात विमा. तर अपघात विमामध्ये कार्डधारकाचा अपघाती मृत्यू झाल्यास किंवा त्या अपघातातून त्याला कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास त्याला हा विमा मिळू शकतो आणि त्याची रक्कम ही वेगवेगळी असू शकते. त्याचे नियम वेगवेगळ्या बँकेचे वेगवेगळे असू शकतात. त्याच्यानंतर प्रवास विमा म्हणजेच ट्रॅव्हल इन्शुरन्स. आता ट्रॅव्हल इन्शुरन्सबाबत सांगायचं झाल्यास काही कार्ड्स, विशेषतः प्रीमियम कार्ड्स हे प्रवासाच्या दरम्यान होणाऱ्या अपघातांसाठी म्हणजेच तुमच्या सामानाची हानी किंवा तुम्ही उशिरा पोचल्यास याचा विमा संरक्षण ह्या देतात. तर त्याच्यानंतर खरेदी संरक्षण म्हणजेच परचेस प्रोटेक्शन. आता कार्डने खरेदी केलेल्या वस्तूंना चोरीचा किंवा नुकसान किंवा आगीपासून संरक्षण. उदाहरणार्थ आपण एखाद्या कार्डवरून एखादा फोन घेतला आणि तो चोरीला गेला किंवा काही त्याला हानी झाली तर देखील विम्याद्वारे संरक्षण मिळू शकते. त्याच्यानंतर मित्रांनो शून्य दायित्व म्हणजेच Zero Liability. आता कार्ड हरवल्यास किंवा चोरी झाल्यास एक अनधिकृत व्यवहारांपासून त्याला संरक्षण मिळवा मिळवावे लागते आणि याला सर्व संरक्षण मिळते देखील, पण हे नियम प्रत्येक बँकेचे वेगवेगळे असतात. तर त्याच्यानंतर विस्तारित वॉरंटी म्हणजेच त्याला आपण एक्सटेंडेड वॉरंटी म्हणजेच काही कार्ड्स खरेदी केलेल्या वस्तूंच्या वॉरंटी कालावधीला देखील त्या वाढवत असतात किंवा वाढवता येतात. आता हा विमा कधी आणि कोणाला मिळतो? तर कार्डधारकाचा मृत्यू झाल्यास किंवा अपंगत्व आल्यास त्याच्या नॉमिनीला बँकेकडे आवश्यक कागदपत्रे म्हणजेच मृत्यू प्रमाणपत्रे, त्याच्यानंतर एफ आय आरची प्रत आणि त्याच्यानंतर उपचाराचे प्रमाणपत्र हे सादर करून विम्याचा दावा करता येतो. त्याच्यानंतर हे कागदपत्रांचे नियम प्रत्येक बँकेचे वेगवेगळे असू शकतात, त्यानुसार आपल्याला त्या कागदपत्रांची पूर्तता त्या बँकेत करावी लागते आणि ती केल्यानंतर याच्या मिळणाऱ्या ज्या रकमा असतात ह्या देखील वेगवेगळ्या असू शकतात. तर त्या त्याचे ठराविक अमाऊंट अशी सांगता येणार नाही, पण प्रत्येक बँकेकडून या विमा रक्कम दिली जाते. आता काही लोकांकडे क्रेडिट कार्डही असेल तर त्यालाही हे नियम आणि हा विमा संरक्षण उपलब्ध असतो, पण त्यात थोडा फार फरक असू शकतो. आता यासाठी प्रत्येक बँक आणि कार्डसाठी विम्याचे नियम आणि अटी ह्या भिन्न असू शकतात. त्यामुळे आपल्या कार्डसोबत मिळणाऱ्या विमा संरक्षणाबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या बँकेच्या वेबसाईटला आपण भेट देणं किंवा ग्राहक सेवा केंद्राशी संपर्क साधून आपण त्याबाबत सर्व माहिती घेऊ शकता.
पण मित्रांनो, विमा संरक्षण मिळवण्यासाठी तुमचे कार्ड सक्रिय असणे आवश्यक आहे, म्हणजेच त्यावर नेहमी आपण व्यवहार करत राहणं गरजेचं आहे. आता काही विम्यासाठी बँक तुमच्या खात्यातून वार्षिक शुल्क आकारू शकते, तर काही विमा मोफत मिळतो. जसे काही कार्डला तुमचे वार्षिक फी ही त्यात ऑलरेडी समाविष्ट असते, त्यामुळे याच्या नियम व अटी ह्या देखील वेगवेगळ्या असतात. भारतातील अनेक बँका त्यांच्या कार्डधारकांना, विशेष म्हणजे डेबिट कार्डधारकांना त्याच्यामध्ये अपघात विमा म्हणजेच Personal Accident Insurance आणि इतर प्रकारचे विमा संरक्षण देतात. RuPay डेबिट कार्डधारकांना तर National Payments Corporation of India म्हणजेच N P C I द्वारे विम्याचं संरक्षण मिळतं. आता हा विमा तुम्हाला मिळवायचा असेल तर तुम्हाला आलेल्या समस्येनंतर लवकरात लवकर याचा आपण क्लेम करावा. त्या बँकेत जाऊन तो क्लेम कसा करावा यासाठी माहिती घ्यावी. त्यांच्याकडून एखादा फॉर्म मिळत असेल तर तो घ्यावा आणि त्यासोबत तुमचे इतर कागदपत्रे जे मी वर थोड्या वेळापूर्वी सांगितले ते तुम्ही त्याला जोडून आपल्या बँकेत तो फॉर्म जमा करून त्याची पोच घ्यावी. यापुढे जाऊन मी हे सांगू इच्छितो की भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच R B I ही बँकांना नियमन करणारी संस्था आहे. R B I थेट विमा पॉलिसी जारी करत नाही किंवा विम्याच्या रकमेवर थेट जी आर म्हणजेच गव्हर्नमेंट रिझोल्युशन्स काढत नाही. त्यामुळे या संदर्भातील जी आर मी तुम्हाला देऊ शकत नाही. तथापि R B I बँकांच्या क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्ड ऑपरेशनसाठी विस्तृत मार्गदर्शक तत्त्वे म्हणजेच मास्टर डायरेक्शन्स किंवा मास्टर सर्क्युलेटर जारी करते, ज्यात ग्राहक संरक्षण आणि पारदर्शकतेवर भर दिला जातो. थोडक्यात R B I विम्याची थेट योजना आणत नाही, परंतु बँकांना त्यांच्या कार्डधारकांना विमा संरक्षण प्रदान करण्याच्या आणि त्याबद्दल पारदर्शक माहिती देण्याच्या संदर्भात नियम आणि मार्गदर्शक तत्त्वे जारी करते. त्यामुळे क्रेडिट डेबिट कार्डवर विमा मिळतो हे मात्र नक्की. पण मी पुन्हा पुन्हा सांगतो की हे सर्व नियम त्या बँकांच्या धोरणांवर किंवा काही प्रमाणात आर बी आयच्या नियामक चौकटीवर आधारित असतात. आता आपण पाहू, जर तुम्हाला तुमच्या कार्डवरील विमा सं संरक्षणासंदर्भात काही समस्या आली, जसे की विमा दावा नाकारला गेला किंवा तुम्हाला योग्य माहिती मिळाली नाही, तर तुम्ही खालील क्रमाने न्याय मागू शकता. कारण लक्षात ठेवा, किताबों में लिखे है वो कानून सारे, किताबों में लिखे है वो कानून सारे, पर बैंक की जुबां पे कुछ और ही इशारे, पर बैंक की जुबां पर कुछ और ही इशारे. कुछ हक हमारे छिपे रहते हैं फाइलों में, कुछ हक हमारे छिपे रहते हैं फाइलों में, न देते खबर हमको न कोई इशारा, न देते खबर हमको ना कोई इशारा. यासाठी आपल्याला नेहमी सतर्क असणं गरजेचं आहे.
सर्वप्रथम तुम्ही ज्या बँकेचे क्रेडिट किंवा डेबिट कार्ड वापरता त्या बँकेच्या ग्राहक सेवा विभागाशी संपर्क साधा. त्यांना तुमची समस्या सविस्तरपणे सांगा आणि विम्याचा दावा का नाकारला गेला किंवा नेमकी कोणती समस्या आहे याची विचारणा करा. तुम्ही बँकेच्या शाखा व्यवस्थापकांशी किंवा त्यांच्या तक्रार निवारण विभागाशी संपर्क साधू शकता. बँकेच्या अधिकृत वेबसाईटवर तक्रार नोंदवण्याचा पर्यायही उपलब्ध असू शकतो. आणि त्यापुढे जाऊन जर तुम्हाला बँकेकडून समाधानकारक प्रतिसाद मिळाला नाही किंवा तुमच्या तक्रारीचे निवारण तीस दिवसाच्या आत झाले नाही तर तुम्ही रिझर्व्ह बँकेच्या एकात्मिक लोकपाल योजनेअंतर्गत बँकिंग लोकपालाकडे आपली तक्रार दाखल करू शकता. कारण बँकिंग लोकपाल ही रिझर्व्ह बँकेने नेमलेली एक स्वतंत्र संस्था आहे जी ग्राहकांच्या बँकिंग सेवांशी संबंधित तक्रारीचे निराकरण करते. तसेच यामध्ये महत्त्वाचे म्हणजे काही प्रकरणामध्ये बँक फक्त कार्ड पुरवते आणि विमा संरक्षण एखाद्या स्वतंत्र विमा कंपनीद्वारे दिले जाते, कारण बँक आणि विमा कंपनी यांच्यात करार असतो. अशा वेळी जर तुमच्या बँकेने तुम्हाला विमा कंपनीचे नाव दिले असेल आणि त्यांनी तुम्हाला थेट विमा कंपनीशी संपर्क साधण्यास सांगितले असेल तर तुम्ही त्या विमा कंपनीच्या ग्राहक सेवा किंवा तक्रार निवारण विभागाकडे संपर्क साधू शकता. तर मित्रांनो, याचा सार एकच, जर तुम्हाला विम्याशी संबंधित कोणतीही समस्या आली तर प्रथम तुमच्या बँकेशी संपर्क साधा. बँकेकडून समाधान न मिळाल्यास बँकिंग लोकपाल किंवा विमा कंपनीशी संबंधित असल्यास I R D A I कडे तुम्ही दाद मागू शकता. तसेच मित्रांनो, आपल्याला अजूनही समजलं नसेल की आपल्याकडे जी कार्ड्स असतात, ए टी एम कार्ड्स असतील किंवा क्रेडिट कार्ड्स असतील, तर त्या ए टी एम किंवा क्रेडिट कार्ड्सवरती मास्टर्स, त्याच्यानंतर RuPay वगैरे हे काय आहे हा देखील तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर त्या संदर्भातला व्हिडिओ माझा येणारा पुढील व्हिडिओ हा तोच असेल, तर तो तुम्ही देखील पाहायला विसरू नका. तोही व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला त्याबद्दल देखील अधिक माहिती मिळू शकते. तसेच मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओमधील ही माहिती कशी वाटली, आवडली असल्यास आपल्या मित्रपरिवाराला किंवा अशा समस्यांना सामना करणाऱ्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्या पीडित व्यक्तीच्या मागच्यांना याचा फायदा उर्वरित जीवनात होऊ शकतो. तसेच अजून आपल्या समस्या किंवा माहिती आपल्याकडे असल्यास कमेंटमध्ये शेअर करा, जेणेकरून त्याचा फायदा सर्वांना होईल. कारण ना समझी का हमारी वो फायदा उठाते हैं, ना समझी का हमारी वो फायदा उठाते हैं, अधिकारों की बातें हमसे छुपाते हैं, अधिकारों की बातें हमसे छुपाते हैं. न कोई बताता न कोई समझाता हमें, ना कोई बताता ना कोई समझाता हमें, बस अपने मुनाफे की धुन में वो गीत गाते हैं, बस अपने मुनाफे की धुन में वो गीत गाते हैं. नक्कीच मित्रांनो, तुर्तास थांबतो. धन्यवाद.
व्हिडिओ केवळ माहिती आणि जनजागृतीच्या उद्देशाने तयार केला आहे. येथे दिलेली माहिती सामान्य स्वरूपाची असून ती कोणत्याही विशिष्ट बँक, कार्ड प्रकार किंवा विमा पॉलिसीसाठी अंतिम किंवा कायदेशीर सल्ला मानले जाऊ नये. प्रत्येक बँक आणि कार्डचे नियम व अटी वेगवेगळे असतात. विमा संरक्षण, त्याचे फायदे, नियम आणि दावा करण्याची प्रक्रिया कार्डच्या प्रकारानुसार आणि बँकेच्या धोरणानुसार बदलू शकते. कोणत्याही विम्याचा लाभ घेण्यापूर्वी कृपया तुमच्या संबंधित बँकेशी अधिकृत वेबसाईटला भेट द्या किंवा त्यांच्या ग्राहक सेवा केंद्राशी संपर्क साधून सविस्तर आणि अद्ययावत माहिती मिळवा. भारतीय रिझर्व्ह बँक थेट विमा पॉलिसी जारी करत नाही, परंतु बँकांना त्यांच्या कार्डधारकांना विमा संरक्षण प्रदान करण्यासंदर्भात मार्गदर्शक तत्त्वे जारी करते. त्यामुळे विम्यासंबंधीचे सर्व नियम आणि अटी संबंधित बँक आणि विमा कंपनीच्या धोरणावर आधारित असतात. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या कोणत्याही माहितीवर अवलंबून राहण्यापूर्वी कृपया स्वतंत्रपणे पडताळणी करा आणि आवश्यकतेनुसार तज्ज्ञांचा सल्ला घ्या. या व्हिडिओतील माहितीच्या आधारे घेतलेल्या कोणत्याही निर्णयामुळे होणाऱ्या नुकसानीस P S M video blog किंवा व्हिडिओचे निर्माते जबाबदार राहणार नाहीत.